सोलापूर GBS आजार,कशी घ्यायची काळजी आणि उपचार पद्धती. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची पत्रकार परिषद. अधिष्ठाता संजीव ठाकूर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने.
ओके. नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आपल्याला कल्पना असेल की GBS नावाच्या आजारचे रुग्ण आता पुण्यामध्ये दाखल होत आहेत. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये GBS आजारचे 5 रुग्ण आढळून आले आहेत. आता GBS आजारबद्दल बरेच प्रकारचे गैरसमज आणि संभ्रम लोकांमध्ये आता पसरत आहेत. नेमका GBS आजार काय आहे, त्याचे लक्षणे काय आहेत, कोणकोणती काळजी घेण्याची आवश्यकता आहे, लक्षणे जर दिसले तर नेमके काय करायचे, कुठे जायचे, कोणाला संपर्क करायचे, हे सर्व बाबीबद्दल माहिती देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. आता GBS आजारच्या ज्या वैद्यकीय माहिती आहे त्याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी जनरल मेडिकल कॉलेजचे डीन डॉक्टर संजीव ठाकूर यांना मी आमंत्रित करतो. त्यानंतर आमचे सिव्हिल सर्जन पण आपल्याला मार्गदर्शन देणार आणि शेवटी मी मार्गदर्शन करणार. आता डीन साहेब कृपया मार्गदर्शन करावे.
नमस्कार. नमस्कार, मी डॉक्टर संजीव ठाकूर, स्वतः लॅप्रोस्कोपिक बेरियाट्रिक सर्जन आहे आणि अधिष्ठाता म्हणून मी सोलापूर येथे कार्यरत आहे. सर्वप्रथम मी कलेक्टर महोदयांना धन्यवाद देतो की ज्यांनी या गियाबारी सिंड्रोमबद्दल जे पॅनिक अटॅक आलेला आहे या शहरामध्ये, त्याबद्दल माहिती देण्यासाठी मला बोलवलेलं आहे. माझ्यासोबत आमचे colleague doctor Mane civil surgeon आणि डॉक्टर नवले DHO आहे. आता हा जो आजार आहे गियाबारी सिंड्रोम, हा सर्वप्रथम हा एक रेअर असा आजार आहे, फार कमी प्रमाणात आढळतो आणि हा नर्वस सिस्टीम, त्याला आपण मज्जातंतू किंवा अशा रोगांना तो अशा जे नर्वस सिस्टीम आहे त्याला हा अफेक्ट होत असतो. तर याच्यामध्ये काय होतं की हा काय डायरेक्ट व्हायरसनं होत नाही, हा संसर्ग नाहीये. म्हणजे पहिला प्रथम आपण घाबरू नका, ह्या 1 to 1 काही पसरत नाही, हा फार महत्वाचा आहे. दुसरं असं आहे की समजा आपल्याला डायरिया झाला किंवा आपण त्याला गॅस्ट्रोएंटरायटिस किंवा जुलाब फ्लू असं म्हणतो किंवा फ्लू झाला, तर त्या बॅक्टेरिया त्या व्हायरसमुळे आपल्या शरीरामध्ये बाहेरच्या पेशी म्हणजे फॉरेन पेशींना अटॅक करून त्यांना मारतात.
पण ह्या आजारामध्ये ज्या पेशी आपल्या शरीरात तयार होतात त्या दूषित पेशी म्हणतो आपण, त्या आपल्या शरीरातल्याच ऑर्गनला अटॅक करतात आणि या नर्वस सिस्टीम जे मज्जातंतू याला ते खातात. आपण मराठी कॉमन वापरतो. आणि 5 ते 7% लोकांना फ्लू म्हणजे सर्दी पडसं खोकला असा प्रकार होत असतो. तर नेहमी एक लक्षात ठेवायचं की जेव्हा केव्हा जुलाब होतात पेशंटला किंवा उलट्या होतात आणि 2 ते 3 दिवसानंतर असं त्याला असं वाटायला की आपल्या पायातली शक्ती गेलेली आहे किंवा पायातली चप्पल चालताना गळते. फार महत्वाचं लक्षात, पायात चप्पल जाताना पायातून आपल्या पायाला किंवा नाही, याचा अर्थ आपल्या पायात सुरू झालेला आहे. लक्षात, तेव्हा आपण सर्वप्रथम डॉक्टरकडे जायला पाहिजे. आता जुलाब सगळ्यांना असं होणार नाही, त्या जुलाबानंतर किंवा उलट्यानंतर 2 ते 3% लोकांना हा प्रॉब्लेम येऊ शकतो. तसंच समजा सर्दी पडतं आपण कॉमन कोल्ड म्हणतो, हा आजार झाला तर 3 दिवसानंतर आपल्याला असं वाटतं की आपल्या पायातली शक्ती गेलेली आहे आणि नंतर हळूहळू मग ते प्रोग्रेसिव्ह होऊन आपल्या हातातली शक्ती जाऊ शकते, आपली जीभ तोंड आपण त्याला बोबडी वळते म्हणतो, आलं लक्षात तुमच्या, आणि गिळायला त्रास होतो आणि दम लागतो. हे लक्षात ठेवा, हे सगळ्या गोष्टी आहेत. या गोष्टी झाल्या तर ताबडतोब आपण डॉक्टरकडे जायचं. आणि काही अंशी तुम्हाला हातापायात मुंग्या येतात, काही म्हणतात आमचे हातपाय जड झालेले आहे, बोबडी की थुंकी गळते बघा, अशा गोष्टी होतात. आणि फार रेअर असं आहे की तुम्हाला म्हणजे बॉल ब्लॅडर हॅबिट, पण फार ते रेअर. तर पण बाय आता कृपा करून आपण काउंटरवर देऊ नका, हे फार लक्षात ठेवा. नाही तर काय होतं, आपल्या सवय जुलाब झाले की आपण मेडिकल जातो, जे त्याला सांगतो डायरियाचे औषध ते आपण घेतो. कृपा करून असं करू नका. तर हे जे लक्षण आपलं एक निर्देश दिलेला आहे पत्रावर की जेव्हा केव्हा असे आजार येतील तेव्हा त्या डॉक्टरांनी प्रायव्हेटची असो किंवा सरकारी असो यांनी कॉर्पोरेशन कळवावं, जेणेकरून आपल्याला कळते किती पेशंट आहे. नाही तर काय होतं, आपण लपवून ठेवतो. कृपा करून लपवून ठेवतो, हा स्टिग्मा नाहीये. समजा आपल्याला उदाहरणार्थ टीबी झाला, याच्यात आपण लपवून ठेवतो, हे लपवू नका, हा बरा होण्यासारखा आजार आहे. म्हणजे पॅनिक अटॅक आपल्या माध्यमातून सांगितले हा नक्की बरा होण्यासारखा आजार आहे. ओके, आता जेव्हा केव्हा असा आपल्याला शंका आली, आपणच केलं पाहिजे. म्हणजे त्याला असं त्याने स्वतः डायग्नोज करतो, तो डॉक्टरने सांगायला नाही पाहिजे. आपल्या हातापायात विकनेस तर आपण लगेच नजीकच्या हॉस्पिटल जा, तिथे ऍडमिट व्हा.
दोन टेस्ट महत्वाच्या आहेत. आपण त्याला नर्व कंडक्शन स्टडी म्हणतो, म्हणजे त्याच्याने आपल्याला नर्वस सिस्टीम नियोजन कळून जाईल आणि हे पेशंट लगेच ऍडमिट करतो. त्याला स्पेशल रूमची काही गरज नाही. फक्त बेसिक फॅसिलिटी काय आहे की आपल्याला इम्युनोग्लोबुलिन जे आता आहे, पूर्वी तर तेही नव्हतं आपल्या देशामध्ये. आता हे आजार आम्ही शिकत असतानाही बघितलेले, तेव्हा इम्युनोग्लोबुलिन कन्सेप्ट नव्हतं, पण आपल्याकडे आहे आणि सरकारच्या माध्यमातून ते मोफत आमच्या हॉस्पिटलला अवेलेबल केलेले आहे. आणि जिल्हाधिकारी महोदयांनी आज आम्हाला 1 करोड रुपयाचे हे इंजेक्शन सुद्धा घेऊन द्यायला परमिशन दिलेली आहे. त्यामुळे 2 करोड रुपयाचे आणि मशिनरी पण आम्हाला जे लागतात नर्व कंडक्शन ते पण दोन घ्या म्हटलेले आहे. त्यामुळे त्यांनी कुठली उणीव राहता कामा नये आपल्या सिटीसाठी. आणि काही लोक याला आपण लंबर पंक्चर या नर्व कंडक्शन स्टडीमध्ये डायग्नोज होतो, म्हणजे आपल्याला त्याच्यासाठी बाकी तपासण्या करायची गरज नाही. पण ओव्हरऑल जेव्हा आपण पेशंट ऍडमिट बाकी तपासण्या करतो ते फॅसिलिटी आपल्याकडे आहेत. आता याला ट्रीटमेंट काय लागते, तर ओव्हरऑल एक सपोर्टिव्ह ट्रीटमेंट लागते. सपोर्टिव्ह ट्रीटमेंट म्हणजे काय? समजा जुलाब असेल तर आपण त्याला काय अँटीबायोटिक देतो, सलाईन लावतो, ताप आला असेल तर क्रोसिन किंवा असे तत्सम गोळ्या देतो. ओके. आणि जेव्हा आपल्याला असं वाटतं विकनेस यायला लागलेला आहे त्यावेळेला आपण इम्युनोग्लोबुलिन देतो. कारण का याचा डोसा 5 दिवसाचा आपण कारण का 10 व्हायला लागतात एका पेशंटला, तेवढा आपण अवेलेबल केलेला आहे. आणि काही अंशी जो शरीरातला प्लाझ्मा असतो तो आपण बदलतो, त्याला आपण plasma filtration therapy, plasma exchange therapy असे नावं देतो. आजच आमची मंत्री महोदयांनी सकाळी बैठक घेतलेली आणि त्यांनी सांगितले कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या गोष्टी अवेलेबल करा, जेणेकरून रुग्णांना आपल्या सरकारच्या योजना किंवा सरकारच्या माध्यमातून त्यांना मोफत औषधे मिळावी. काय तो जर एवढं करून जर पेशंटचं दम वाढायला लागला, त्याचं ऑक्सिजन सॅच्युरेशन कमी पडायला लागलं, एकदा आपण श्वास घेतला तर 20 काउंट तुम्हाला घेता येतं. नॉर्मली आपण एकदा मी एकदा श्वास 40.1 2 3 4 बोलू शकतो. 20च्या अलीकडे आला तर आपल्याला व्हेंटिलेटर सपोर्ट लागू शकतो, म्हणजे O2 saturation फार लांब झालं, सोपं टेस्ट आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना आपल्याला हिमोग्लोबिन किंवा प्लाझ्मा हे 2 आठवड्यात द्यायला पाहिजे. म्हणजे आज समजा आपला आजार झाला, म्हणजे आज औषध नसेल तर त्यांना काही होत नाही, एक आठवड्यात आपण हे देऊ शकतो. त्याच्याने काय होतं, जेव्हा आपण इम्युनोग्लोबिन देतो तेव्हा शरीरातल्या दूषित अँटीबॉडीज आहेत त्याला ते बाइंड करतात आणि ते नलिफाय करायचा प्रयत्न करतात. आणि प्लाझ्मा एक्सचेंज थेरपी त्यातल्या दूषित अँटीबॉडीज काढून घेतात, म्हणजे पेशंटची जी रिकव्हरी होते पूर्वी हे नसताना सुद्धा रिकव्हर झालेले आहे, समजून घ्या. पण हे औषधांमुळे त्याची रिकव्हरी चांगली होते, त्याच्यावर व्हेंटिलेटर सपोर्ट लागण्याची शक्यता कमी असते आणि पॅरालिसिस जे होतं ते प्रमाण बाय अँड 2 आठवड्यात हा माणूस बरा व्हायला पाहिजे. पण काही काही लिटरेचरमध्ये 6 महिने लागलेले आहेत. पण ते एक आता कोणामध्ये तीव्रता जास्त जाणवते तर पहिले 5 वर्षाचे बाळ, त्याची इम्युनिटी तशी वीक असते आणि 60 नंतर जास्त. 60 नंतर कोणाला, ज्यांच्याकडे ब्लड प्रेशर अनकंट्रोल आहे किंवा डायबिटीस अनकंट्रोल, ज्याची इम्युनिटी कमी आहे, तर अशा लोकांना त्याची तीव्रता जास्त येते. तर आपण ह्या गोष्टी घेतल्यानंतर नंतर एक फिजिओथेरपी नावाचा कॉन्सेप्ट आहे की समजा तुम्हाला पॅरालिसिस, आता शेवटी कसं आहे, पॅरालिसिस जायला वेळ लागतो. आपण पेशंटला हे औषध दिले इम्युनोग्लोबुलिन, तर तो कसा वाटतंय त्याला बरं होतंय, तो म्हणतो मला बरं वाटतंय, माझ्या हातपायामध्ये थोडी पॉवर आहे. त्याच्यामुळे याचा अर्थ का he is showing improving signs to this auto antibody, हे आपल्या इम्युनोग्लोबिनला किंवा प्लाझ्मा थेरपीला. मग त्याला आपण काय मदत करायला पाहिजे? तर आपल्याकडे आपण फिजिओथेरपी पण चालू केलेली आहे. जर का पेशंटला पॅरालिसिस झाला किंवा पॅरापेरेसिस झाला, म्हणजे थोडं कमी असेल, तर त्याला फिजिओथेरपी देऊन त्याची आपण रिकव्हरी आणण्याची शक्यता हे आपण चांगली करतो. आणि जर काही त्याला पेन किलर लागले तर अँटीबायोटिक्स आणि पेन किलर आपल्याकडे आहे. तर आता आमच्याकडे वेगळा वॉर्ड पण नाहीये, पण वेगळा वॉर्ड करू गरज नाहीये. तर आता सध्या आपल्याकडे फक्त गियाबारीसाठी 10 व्हेंटिलेटर आम्ही सूचीसाठी ठेवलेले आहे आणि लहान मुलांसाठी 5 व्हेंटिलेटर ठेवलेले आहे. आता ही ट्रीटमेंट सगळी झाली बरी, तर आता आपल्याला 6 महिने थांबायची गरज नाही. एकदा त्याचं IVIG किंवा प्लाझ्मा फेरेसिसची ट्रीटमेंट पूर्ण झाली आणि डॉक्टरांच्या असं लक्षात आलं की जो काही त्याला आजार झालाय हा एकतर बरा होतोय किंवा प्रोग्रेस होत नाहीये, ओके. आणि पेशंटचे जे व्हायटल पॅरामीटर आहे, व्हायटल पॅरामीटर म्हणजे त्याची pulse rate, blood pressure, respiratory rate, blood sugar, ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मल राहिला 3 ते 4 दिवस, त्या पेशंटला आपण डिस्चार्ज करू शकतो आणि तो हॉस्पिटलला फक्त फिजिओथेरपी देऊ शकतो. म्हणजे पेशंट घरी गेला की त्याला बरे होण्याची शक्यता खूप वाटते, कॉन्फिडन्स लेवल वाढतो. नाहीतर माझ्या पेशंटला 6 महिने आम्ही ऍडमिट आहे, तो माणूस घाबरून जातो. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण नुसतं ट्रीटमेंट देतो, रिहॅबिलिटेशन पण प्रोग्राम चालू केलेला आहे. तर आता मी आमच्याकडे फिजिओथेरपी आणि एक मेंटल हेल्थची टीम तयार ठेवली की त्याला ते एक रिडायरेक्ट करतील की तू याच्यातून बाहेर येणार आहेस, म्हणजे त्याला कॉन्फिडन्स लेवल वाढवतील, जेणेकरून कोविडमध्ये आपण बघित असेल की मानसिकदृष्ट्या खचला की आजार वाढतो. इथे आपण त्याला फिजिओथेरपी ही झाली मसलचा व्यायाम आणि मेडिकल आपलं त्याला मेंटल हेल्थ म्हणजे ब्रेनसाठी किंवा त्याचे आत्मविश्वास वाढवण्यासाठी सुद्धा आपण डॉक्टर टीम तयार केली. म्हणजे आपण सर्वांगीण पेशंटला ट्रीटमेंट देत आहोत. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे प्रिव्हेन्शन, हा होऊ नये म्हणून काय करायचं, होऊ नये म्हणून नंबर 1 म्हणजे शिळं अन्न खाऊ नका, कृपा करून शिळं गरम केलेला ताजा अन्न खा. बाहेरचं पाणी तर तो आईस ते गोळ्या म्हणतात ते खाऊ नका.
शक्यतो बॉईल वॉटर थंड करून प्या, नाही तर बिसलेरी पाणी, तेही चांगल्या कंपनी. तिसरं, तुम्हाला नॉनव्हेज खायची एवढी हौस असेल तर त्या पटाळा बर्ड वगैरे चालले बघितलं असेल पेपरमध्ये, चांगलं उकळा, शिजवा, हे करा. आणि चौथं, जर तुम्हाला अनफॉर्च्युनेटली गॅस्ट्रो झाला, पण कॉमन गोष्ट आहे, किंवा हे झालं आणि तुमच्या पायात विकनेस झालेला असेल, असं आपल्याला जाणवतं की आम्हाला चालता येत नाहीये, त्या पायाला मुंग्या येते, तर अशा वेळी नजीकच्या डॉक्टरांकडे जा आणि ट्रीटमेंट घ्या. आणि आमचं हॉस्पिटल आहे, सिव्हिल हॉस्पिटल आहे किंवा DHO साहेबांच्या अंडर जे काही प्रायव्हेट हॉस्पिटल, ते सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. दोनच गोष्टी, ज्या ठिकाणी IVIG नाहीये आणि प्लाझ्मा त्यांनी सरळ सरळ सिव्हिल हॉस्पिटलला आलं तरी चालेल. कारण असं नाही की तासाभरात शिफ्ट व्हा, तुम्ही 4-7 एक दिवसानं आलं तरी चालेल. असं पॅनिक होऊन जाऊ नका आणि हा आजार हा 100% बरा होतो. घाबरून जाऊ नका, पॅनिक येऊ नका. आणि असं ते ज्या अफवा उडतात की 40 निघू द्या, 100 निघू द्या, 200 निघू द्या, आपलं प्रशासन कलेक्टर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुसज्ज आहे आणि आम्ही डॉक्टर आपल्या लोकांना ट्रीटमेंट द्यायला बांधील आहोत. धन्यवाद.